तर नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण एकदम ट्रेंडिंगचा विषय पोस्टर बनवणार, जे की full screen निवडणूकचं पोस्टर. सर्वात तुम्हाला पिंटरेस्ट नावाचं ॲप्लिकेशन ओपन करून घ्यायचं. पिंटरेस्ट नावाचं ॲप्लिकेशन तुम्हाला इझिली प्ले स्टोअरवर भेटून जाईल. ॲप्लिकेशन डाउनलोड करून घ्यायचं आहे आणि जर चॅनल पहिल्यांदा असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायचे नक्कीच, आणि व्हिडिओ कसा वाटला हे पण कमेंटमध्ये सांगायचं आहे. आणि जी काही PlP file आहे त्याला कुठलाही पासवर्ड नाही, फक्त फाईल कशी डाउनलोड करायची हे महत्त्वाचं आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप करायचं नाही, पूर्ण बघायचं. ओके, चला मग सुरुवात करूया. आता इथे पिंटरेस्ट आल्यानंतर तुम्हाला इथे सर्च करायचं आहे cinematic background. Okay, cinematic background search केल्यानंतर काही असा इंटरफेस दिसेल बघा इथे. आता जे कोणतं तुम्हाला बॅकग्राऊंड आवडेल ते इथून डाउनलोड करून घ्यायचं आहे. पूर्ण गोष्ट सांगणार आहे तुम्हाला, कुठेही व्हिडिओ स्किप नाही करायचा, जेणेकरून जर स्किप केला तुम्ही तर मग तुम्हाला समजणार नाही PlP file कशी भेटणार आहे. PlP फाईलच म्हणजे असं PlP file download करण्यासाठीच व्हिडिओ नका बघू, तुम्हाला भरपूर साऱ्या गोष्टी व्हिडिओमधून शिकायला भेटतील. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे, कुठे स्किप नाही करायचा आहे. तर बघू शकता जे काही पोस्टरचे बॅकग्राऊंड आहे तिथे भरपूर सारे पोस्टरचे बॅकग्राऊंड आहे की आपण हे घेऊन घेऊ. ओके, सध्या निवडणूक आहे तर ते थोडं शेतीसारखं आपल्याला वाटत आहे बॅकग्राऊंड, त्यामुळे आपण ते घेतलंय. आणि बाकी काही ज्या गोष्टी तुम्हाला ऍड करायच्या ते बाकी तुम्ही करू शकता. इथून ओव्हरले वगैरे घ्यायचं असेल काही तर ते पण घेऊ शकता. बरेच साऱ्या गोष्टी इथे आहेत तुम्हाला डाउनलोड करण्यासारख्या, जे कोणतं आवडेल ते तुम्ही डायरेक्टली डाउनलोड करून घ्यायचे. ओके, एवढी गोष्ट झाल्यानंतर आपण थोडं खाली सर्च करू इथून आणि जे काही सेकंडवाला आपण बॅकग्राऊंड घेऊ, म्हणजे आपण दोन दोन बॅकग्राऊंड घेऊ, जेणेकरून आपल्याला ते ओव्हरलेमध्ये ऍडजस्ट करून आपल्याला बॅकग्राऊंड एकदम चांगल्या प्रकारे क्रिएट करता येईल. ओके, तर ते आपण एक बॅकग्राऊंड घेतलं आणि एक अशा टाईपमध्ये बॅकग्राऊंड घेऊ आपण, विदाऊट इफेक्टवाला, थोडं प्लेन साईड. तर बघू शकता, सर्च करू आपण, जेवढा वेळ देऊन वर्क म्हणजे जेवढा वेळ दिला ॲपला आपण तेवढं आपल्याला चांगल्या गोष्टी भेटतात. थोडं बॅक करू इथून. ओके, अशा टाईपमध्ये बघू शकता इथून भरपूर सारे बॅकग्राऊंड आहे, जे काही तुम्हाला डाउनलोड करायचे ते करू शकता. जसं की इथे आपल्याला दोन बॅकग्राऊंड करायचे आणि एक इफेक्ट डाउनलोड करायचा आहे, म्हणजे दोन बॅकग्राऊंड डाउनलोड करायचे आणि एक इफेक्ट डाउनलोड करायचा आहे. तर आपण इथून बॅकग्राऊंड तर ज्या ज्या थीममध्ये पाहिजे तसं नाही भेटलं आपल्याला तिथे. ओके, हरकत नाही, जाऊ द्या. आता आपण काय करू, हे एक बॅकग्राऊंड घेऊ डाउनलोड करून, चालेल, हरकत नाही. आणि नंतर इथे तुम्हाला सर्च करायचं आहे lighting lighting effect background. Okay, lighting effect background search केल्यानंतर बघू शकता असं इंटरफेस दिसेल. यामधून आपल्याला काही गोष्टी घ्यायच्या आहेत लाइटिंगच्या, जेणेकरून आपल्या जे पोस्टर आहे त्याला चांगला इफेक्ट येऊन जाईल. ओके, हे एक जे बॅकग्राऊंड आहे ते आपण एक डाउनलोड करून घेतलंय आणि त्यासोबतच याच्यावर क्लिक करू आणि थोडं खाली स्लाइड करू. बघू शकता इथे भरपूर साऱ्या गोष्टी आहेत. जे कोणाला एडिटिंग शिकत असतील तर नक्कीच आपला फ्रीमधला ग्राफिक डिझाईनचा क्लास बघा, खूप मदत होईल. आणि ग्राफिक डिझाईनचा क्लास आपण पूर्ण बेसिकपासून स्टार्ट केलाय, म्हणजे इव्हन ॲप्लिकेशन कुठे भेटणार आहे, ॲप्लिकेशनचा यूज काय, ॲप्लिकेशन नाव काय आहे, सर्व गोष्टी तुम्हाला बेसिकपासून सांगितल्या आहेत. त्यामुळे तुम्ही नक्कीच क्लास बघू शकता, खूप मदत होईल तुम्हाला सर्वांना क्लासमधून. ओके, तर अशा प्रकारे इथून आपण भरपूर साऱ्या गोष्टी केल्या आहे डाउनलोड. चालेल, जर आणखी तुम्हाला काही याच्यामधून डाउनलोड करण्यासारख्या गोष्टी म्हणजे जे काही डाउनलोड करायचं असेल ते करू शकता. इथून तुम्ही बऱ्याच गोष्टी केल्या आहेत डाउनलोड इथून. तर आता आपण लाईट जे काही आपलं पिक्सार्ट ॲप्लिकेशन आहे ते पण ओपन करून घेऊ. हे पण एक बॅकग्राऊंड ठीक वाटतंय पण एवढं काही परफेक्ट नाही. ओके, तर हे बघा अशा अशा थीममध्ये जर डार्कमध्ये बॅकग्राऊंड असेल तर आपलं थोडं बॅक जे काही इफेक्ट आहे पोस्टरला ॲड करण्याचं ते एकदम चांगल्यामध्ये आपल्याला ॲड करता येईल. त्यामुळे शक्यतो मी डार्क बॅकग्राऊंडच ठेवून घेते. ओके, एवढ्या गोष्टी झाल्यानंतर आता आपल्याला हे पण जर केलं तरी चालेल, काय प्रॉब्लेम. आपण चार पाच जे काही तुम्हाला चांगलं वाटेल ते डाउनलोड करून घ्यायचं आहे. आपण बॅकग्राऊंड क्रिएट करू आता. आता पिक्सार्ट ॲप्लिकेशन ओपन करू आपण. तर बघा आता पिंटरेस्ट ओपन केल्यानंतर काहीच असं सॉरी पिक्सार्ट ओपन केल्यानंतर असं इंटरफेस दिसेल. आता सर्व ॲप्लिकेशनची सुरुवात आहे पिक्सेल आहे, पिक्सार्ट पी पिंटरेस्ट सर्व पी वरून झाले, त्यामुळे नावामध्ये कन्फ्युजन होतं. त्यामुळे तुम्ही जे काही इंटरफेस असेल ते लक्षात ठेवायचं, जेणेकरून तुम्हाला समजेल कोणतं ॲप्लिकेशन ओपन केलंय. ओके, पिक्सार्ट ओपन करू. पिक्सार्ट ओपन केल्यानंतर आता आपल्याला साईज घ्यायची आहे, जी आपलं फर्स्ट बॅकग्राऊंड आहे ते घेऊन घेऊ आधी आपण. इथून घ्यायची आपल्याला साईज स्टोरीची, जी काही आपली नऊ बाय सोळाची साईज असते उभी, ती घ्यायची. ओके, ही साईज घेतल्यानंतर आता इथे करायचं तुम्हाला एक मिनिट, इथून ॲड फोटोवर क्लिक करायचंय. आता बघा इथून आपण ॲड फोटोवर क्लिक कराय. ॲड फोटोवर क्लिक केल्यानंतर इथे आपल्याला जे काही बॅकग्राऊंड आहे याच्यामधले जे कोणतं तुम्हाला ॲड करायचं ते करू शकता. जसं की आपण हे सेकंड नंबरला बॅकग्राऊंड घेतलं आणि आणखी हे पण एक घेऊ आपण. ओके ठीक आहे, हे दोन बॅकग्राऊंड आपण ॲड केले. आता जे काही बॅकग्राऊंड आहे याला आपण सेट करू पहिले प्रॉपर अशा थीममध्ये इथे, आणि याला थोडंसं इथून इफेक्ट ॲड करू आपण ब्लरचा. ओके, इथून ब्लरचा इफेक्ट घेऊया आपण याला, आणि हे ब्लरचा इफेक्ट आपण ॲड केला. आता जे काही बॅकग्राऊंड आहे ठीक आहे, याला आपले जी काही ऑपेसिटी आहे ती कमी करून घ्यायची. इथून ऑपेसिटी कमी करायची थोडीफार, आणि इथून जे काही ब्लेंड मोड आहे ते चेंज करायचं. ओके, जसं की इथून मी ठेवते. ओके, हे मल्टिप्लाय चांगलं दिसते. ओके, एवढंच एवढं झाल्यानंतर जे काही लॉक याला लॉक केलं, याला पण लॉक केलं, तर जे काही सेकंड नंबरचा पोस्टर आहे त्याला आपण फुल स्क्रीनमध्ये करायचं आहे. असं केल्यानंतर याचा आपण ब्लेंडिंग मोड आपल्याला चेंज करायचा आहे. ओके, अशा टाईपमध्ये बघा ओव्हरलेमध्ये एवढं ठीक झालं, एवढं एवढं पोस्टर एवढं गोष्ट झाल्यानंतर डन करून घ्यायचं आहे. आता डन झाल्यानंतर इथे काही जे इफेक्ट काही तुम्हाला टाकायचा असेल बॅकग्राऊंडला, आता आपण डाउनलोड केला लाइटिंगचा वगैरे, तिथून ॲड करू शकतो. जसं की मी हा इफेक्ट घेतला होता इथे, आता याला प्रॉपर इथे वरच्या साईडला सेट करते आणि याचा ब्लेंडिंग मोड चेंज करून घेते, म्हणजे आपल्याला ते फोटोच्या बॅकग्राऊंडला आला पाहिजे त्यानुसार. ओके, तर बघू शकता इथे भरपूर साऱ्या गोष्टी आहेत. इथे स्क्रीन करू शकता तुम्ही, किंवा इथे ओके स्क्रीनमध्ये केला तर थोडा इफेक्ट जास्त वाटते, पण याची आपण ऑपॅसिटी कमी करू शकतो आपण इथून. ओके, पण प्रॉपर बसत नाहीये. परत आपण ब्लेंडिंग मोड चेंज करून पाहू एक. हो, तुम्हाला बेसिक पासून सर्व गोष्टी सांगायचं, बॅकग्राऊंड पण कसं क्रिएट आहे, असं नाही की तुम्हाला फक्त PlP file दिली. ओके, हे नाही केलं तरी चालेल, तुम्ही हरकत नाही. तुम्ही डायरेक्टली याच्यामधून पिक्सार्टमधून जरी सर्च केलं तर जसं मी ते सर्च करते सनलाईट बॅकग्राऊंड, एवढं केलं सनलाईट बॅकग्राऊंड तर भरपूर साऱ्या गोष्टी आपल्याला भेटून जातात इथे. तर बघू शकता जसं आपल्याला पाहिजे त्या थीममध्ये इथे अवेलेबल झाले आहेत ते सनलाईट जे बॅकग्राऊंडला आपल्याला टाकायचं ते इथून अवेलेबल आहेत. जे कोणतं तुम्हाला चांगलं वाटेल ते डाउनलोड, जसं की ह्या घेतलं तरी चालेल तुम्हाला, जे कोणतं ठीक वाटेल ते, पण ऑलरेडी आपल्या याच्या मागे आहे त्यामुळे काही हरकत नाही, आपल्याला काही घ्यायची गरज पडणार नाही तशी. ओके, आता इथून काय करायचं, ड्रॉवर क्लिक करायचं, ड्रॉवर क्लिक करून तुम्हाला सेव्ह इमेज करायचं. ओके, पण सेव्ह इमेज करण्याआधी जर तुम्हाला फोटो जर ॲड करून घ्यायचा असेल तर फोटो ॲड करून घ्या इथून. जसं मी जे ॲड फोटो क्लिक करून फोटो ॲड करते, जर क्रॉप वगैरे करण्याचा आपल्याला गरज पडणार नाही, डायरेक्ट इरेज करून घेऊ आपण.
तर बघा जे काही फोटो आहे ते आपण ऍड करून घेतला इथून आणि याला काय करायचं, प्रॉपर सेट करायचं. ओके, म्हणजे जर तुम्हाला लक्षात ठेवायचं वरती आपल्याला डायलॉग घ्यायचं आहे, खाली नाव घ्यायचं फक्त. ओके, अशा टाईपमध्ये आपण सेट केलं याला. ओके, एवढं सेट करून घेऊ. इथे इरेजवर क्लिक करू. इरेज इम्पॉर्टंट आहे बघा, हार्डनेस झिरो करायची तुम्हाला, ऑपेसिटी वगैरे तुमच्या ह्याने ठेवा आणि ब्रश पण तुमच्या जसं हँडल करता येईल तसं तुम्ही इथून ठेवू शकता. मी वाढवून घेते इथून थोडंसं. ओके, अशा टाईपमध्ये आणि एवढं प्रॉपर इथे सेट केलं याला आपण. ओके, अशी झा एवढी गोष्ट झाल्यानंतर आता बघा आपल्याला जे काही गोष्टी आहेत ते आपल्याला प्रॉपर ऍड करायचे त्यामध्ये, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघायचा. आता जी काही पीएनजी तुम्हाला डायरेक्ट असं करायचं असेल तर डायरेक्ट असं सेव्ह करू शकता किंवा याला ऑफ करायचं सगळ्यांना लेअरला आणि फक्त जो आहे तो फोटो तो डायरेक्ट ट्रान्सपरंट सेव्ह करून घ्यायचा, जेणेकरून तुम्हाला पीएनजी पण भेटेल आणि टेक्स्ट पण म्हणजे बॅकग्राऊंड पण तसंच भेटणार. आता याचा फायदा काय होणार आहे बघा, इथून बॅक करते मी एकदा तर. आता याचा फायदा असा होईल बघा की जर तुम्हाला फोटोच्या बॅकग्राऊंडला काही टेक्स्ट ऍड करायचं ते करू शकता तुम्ही, कारण की आपल्याकडे पीएनजी राहणार आहे फोटोची. आणि जर जर तुम्ही आता इथे डायरेक्टली जर हे फोटो ओपन केला आणि डायरेक्ट जर सेव्ह बॅकग्राऊंड सोबत केला तर तुम्हाला हे फोटोच्या बॅकग्राऊंडला टेक्स्ट ऍड करता येणार नाही. सो त्यामुळे ही गोष्ट लक्षात ठेवायची. जर तुम्हाला डायरेक्टली म्हणजे तसंच फक्त पीएनजी पाहिजे असेल फोटोची, तुम्ही डायरेक्ट याच्या बॅकग्राऊंडवर सेट करून घ्यायचा फोटो आधी तर, आणि प्रॉपर मग त्याला हे सगळ्या लेअर ऑफ करायच्या आणि इथून ट्रान्सपरंट मधून त्याला सेव्ह करून घ्यायचं. जसं की मी इथे ड्रॉवर क्लिक करून सेव्ह केलं ट्रान्सपरंट आणि आता बॅकग्राऊंड पण सेव्ह करून घेते. ही चांगली टेक्निक आहे, ही लक्षात ठेवून घ्या, तुम्हाला कामी पण येईल. ओके, आता याला करू आपण इथून ड्रॉवर क्लिक, जे काही फोटो आहे ते ऑफ केला आपण, म्हणजे जे काही येणार नाही. ओके, सेव्ह इमेज केला. आता पिक्सल लॅब ओपन करून घ्यायचंय. पिक्सल लॅब ओपन केल्यानंतर असं इंटरफेस इथून कॅन्सल करायचं, जे काही आपलं आत्ताचं फ्रॉम गॅलरी करून जे काही पोस्टर आहे ते ऍड करून घ्यायचं आत्ताचं. ओके, नऊ बाय सोळाची साईज घेतली आपण आणि जे काही फोटो आहे सरांचा तो पण ऍड करून घेतो ट्रान्सफर इम्पोर्टवर क्लिक करून. आता पिक्सल लॅबचा यूज काय काय आहे तर आपण सांगितलंच आहे तुम्हाला. ठीक आहे, आता जे काही फोटो आहे ते तुम्ही वरती ऍड करा किंवा खालती ऍड करा, कारण की आपलं जे बॅकग्राऊंड जसं जे काही मागचा सूर्य वगैरे होता ते खालच्या साईडला होता थोडा, आपण प्रॉपर एवढं काही हरकत नाही, जे जर तुम्हाला ठीक वाटेल तसं तुम्ही गोष्टी करू शकता. मी ठीक आहे, इथेच फोटो फोटो ऍड करून घेते, आपण नाव पण इथे खाली मॅनेज करू शकतो. ओके, फोटो ऍड केल्यानंतर याला लॉक करून टाकायचं आणि जे काही डायलॉग आहे ते वरती टाकायचं आहे तुम्हाला. आता आता जो काही डायलॉग आपण आहे आपल्याकडे तो आपण एम एस कन्व्हर्टर मधून कॉपी म्हणजे इथे आपल्याला कन्व्हर्ट करून घ्यायचा, इन्फिनिटी फॉन्ट यूज करू आपण त्याला. आणि आता पिक्सल लॅब ओपन करून घेऊ. तर बघू शकता आता पिक्सल लॅब ओपन केलंय. आता जो काही डायलॉग आहे आपला तो इथे पेस्ट करून घ्यायचा आपल्याला आणि एक संधी नव्या, ठीक आहे, इथून आपल्याला कट करून घ्यायचं जी काही गोष्ट आहे, सॉरी इथून आपल्याला दोन लाईन मध्ये घ्यायचं, त्यामुळे आपण त्याला प्रॉपर असं इथून सेट करून घेऊया. आणि इथून जे काही इन्फिनिटी फॉन्ट आहे ते अप्लाय करायचं, त्यामुळे इथं सर्चवर जाऊन इथे तुम्हाला सर्च करायचं इन्फिनिटी. जर तुम्हाला गुगल फॉन्ट पाहिजे असतील किंवा इंग्लिशचे फॉन्ट पाहिजे असतील तर आपल्या युट्यूब चॅनलला ते ऑलरेडी आलेले आहे, त्यामुळे ते फॉन्टचे व्हिडिओ बघून घ्या. बघू शकता अशा प्रकारे याला सेट केलंय. आणि इथून पण जे स्टार्टिंगला बघा एचा हे आहे ते अर्ध कट झालं, त्यामुळे इथं स्पेस ऍड करायचं तुम्हाला. स्पेस ऍड करून जी संधी आहे इथं कधी पण एम एस मध्ये आपण जेव्हा कन्वर्ट कन्वर्ट करतो गोष्टी तिथे कधी कधी काना टाईप होत नाही. ठीक आहे, त्यामुळे त्या गोष्टीकडे तुम्हाला फारसं लक्ष द्यायचंय, कारण की जर तुम्ही डिझाईन केली आणि त्यामध्ये जर असं काही मिस्टेक असेल तर मग नाही का डिझाईन मध्ये ती पूर्ण टेक्स्टिंगच खराब होऊन जाईल. एक संधी नव्या पर्वाला, ओके, इथं ल साठी आपल्या लच्या बाजूला काना पाहिजे, त्यामुळे एल ए करून टाकला आपण, याला केलं डन.
एक संधी नव्या पर्वाला आणि याचीच करायची आपल्याला डुप्लिकेट, डुप्लिकेट करून करायचं याला डिलीट आणि आता जे काही कॉपी केलं त्याला करायचे पेस्ट. आता एक संधी नव्या पर्वाला, एक संधी, संधीच्या तिथे आपल्याला परत एक काना ऍड करावा लागेल. बघा संधीच्या ध फक्त आहे तिथे आपल्या इथे काना ऍड करायचा आहे. ओके, तर ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा, म्हणजे काना कुठे कुठे ऍड करायचा. आणि नेतृत्वाला जे आता इन्फिनिटी जे काही काही फॉन्ट आहे त्याला आपण एल ल असतं ना, लच्या बाजूला एक काना ऍड केला की दोन काने कधी ऍड होतात, त्यामुळे ती गोष्ट तुम्ही फारशी लक्षात ठेवायची, कारण की इन्फिनिटी फॉन्टमध्ये जर तुम्ही डिझाईन करत असाल तर ही गोष्ट तुम्हाला माहिती असेल. ओके, आता आपण याला ठेवू गोल्डनमध्ये किंवा याला ग्रॅडियंट यूज केला तरी पण चालेल, काही प्रॉब्लेम नाही. थोडं डार्क शेडमध्ये घेऊ आपण याला, जेणेकरून ते हायलाईट झालं. बघा एक संधी नव्या पर्वाला, एक संधी नव्या नेतृत्वाला. ओके, यामध्ये काही मिस्टेक आहे का चेक करून घ्यायची टेक्स्टिंगमध्ये. आता जे काही वरचं जे नाव आहे थोडंसं आपण स्मॉलमध्ये घेऊ आणि जे नव्या नेतृत्वाला आहे ओके इथून थोडंसं याला खालच्या स्पेसमध्ये ऍड करायचं आहे. हे बघा नवी संधी आणि नव नव्या नेतृत्वाला. ओके, इथून याला असं प्रॉपर इथे सेट करायचं आहे आणि याला मिडल अलाइन करायची आहे जेणेकरून ते हायलाईट झालं पाहिजे. आणि इथून पण थोडंसं स्पेसिंग अलाइन जे आहे ते प्रॉपर सेट करायचं इथून आणि याला करून टाकू आपण बोल्डमध्ये थोडं. ओके, नव्या नेतृत्वाला पण बोल्डमध्ये चांगलं दिसत ते, एवढं प्रॉपर सेट करायचं आणि नव्याच्या तिथे एक तुम्हाला स्पेस ऍड करायचं आहे जेणेकरून ते नाव कट व्हायला नको. तर बघू शकता एकदम प्रॉपर हे टेक्स्टिंग पण झालंय. आता तुमचं म्हणणं असेल की बॅकग्राऊंडला तर आपल्याला काही गोष्टी ऍड करायचं नक्कीच करूयात. बघा आता एवढ्या सर्व गोष्टी झाल्यानंतर जर तुम्हाला काही ऍड करायचं असेल इथे म्हणजे त्यांच्या सरांचं नाव जे वगैरे आहे ते इथे तुम्ही ऍड करू शकता प्रॉपर खाली. आणि म्हणजे भावी नगरसेवक, फिक्स नगर फिक्स नगराध्यक्ष जे काही तुमचं काही डायलॉग असेल ते तुम्ही इथे ऍड करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. आता पोस्टरला मी इफेक्ट कसं ऍड करते ते सांगते. याच्यामध्ये आणखी जर तुम्हाला काही ऍड करायचे असेल गोष्टी तर तुम्ही नक्कीच करू शकता. पण आता मी एवढं राहू देतो कारण की आपला प्रत्येक व्हिडिओ खूप लॉंग होतं, पूर्ण डिटेलिंगमध्ये सांगायला गेलो आपण तर. आता तुम्हाला सर्व गोष्टी येतील, जे आपले क्लास बघत स्टार्टिंगमध्ये त्यांना सगळ्या गोष्टी आता येऊ येतच असतील, शंभर टक्के येत असतील, कारण की डेलीची आपली प्रॅक्टिस, डेली आपले व्हिडिओ येतात आणि डेली तो आपण व्हॉट्सअप ग्रुपमध्ये आपले जे काही गोष्टी असतात, कन्व्हर्सेशन चालू असते, त्यामधून सगळ्यांना आता एवढं प्रॉपर गोष्टी बेसिक जमल्या आहेत. आता याच्यामध्ये काही प्रॉब्लेम नाही सर्वांना, ठीक आहे. जर करायचं जरी तर डायरेक्ट इथून शेप ऍड करायचं, इथून बघा अशा प्रकारे शेप घेऊ शकता इथे एवढा, किंवा डायरेक्ट जरी तुम्ही नाव ऍड केलं तरी चालेल, ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही. असं आपण घेतलं इथे, बरं जाऊ देत, करून टाकू आपण नाव पण. इथे ऍड केल्यानंतर आता जे काही सरांचं नाही ते आधी टाईप करून घेऊ आपण. ठीक आहे, इथून टेक्स्ट करू आपण, डायरेक्ट नॉर्मलच फॉन्ट घेऊ, पवन जोगदंड. ओके, आणि कंसामध्ये जरी टाकलं तरी चालेल, भावी नगरसेवक. ओके, अशा टाईपमध्ये, आणि इथून याला ब्रॅकेट करून घ्यायचं. ओके, एवढं झाल्यानंतर आता जे काही कलर आहे ते आपण बॅकग्राऊंडवरचा उचलायचा आहे, त्यामुळे बॅकग्राऊंडवर क्लिक करा आणि जे काही डार्कमध्ये थोडासा कलर आहे ते घेऊन घ्यायचा आहे, म्हणजे जेणेकरून ते प्रॉपर सेट होऊन जाईल. ओके, एवढी गोष्ट झाल्यानंतर आता याला फॉन्ट चेंज करायचा आहे. इथे फॉन्टवर यायचं आहे आपल्याला, आणि ते सर्च करायचं आहे. पॉपिन्स घ्या, खंड घ्या किंवा अनेक देवनागरी ट्राय करून पाहू आपण यावेळेस. बघू शकता एकदम चांगला फॉन्ट आहे, काय प्रॉब्लेम नाही. इकडे बघा भावी नगरसेवक जे आहेत दोन्ही पण गोष्टी झाल्या. आणि जे काही भावी नगरसेवकचा जर तुम्हाला कलर चेंज करायचा असेल आणखी तुम्ही कलर पण इथून चेंज करू शकता, म्हणजे जेणेकरून दोन्ही पण डिफरंट डिफरंट वाटेल नावाने ते. तर जे आपण याचा कलर थोडा रेडमध्ये ठेवूया. ओके, म्हणजे दोन्ही पण गोष्टी हायलाईट होतील, नाव पण आणि भावी नगरसेवक पण. ओके, एवढी गोष्ट झाल्यानंतर जे काही शेप आहे त्याला जर तुम्हाला आणखी काही याच्यामध्ये बदल करायचे असतील तर तुम्हाला स्मूथ वगैरे करायचं असेल तर सिम्पल एडिटवर यायचं आणि इथून जे गोष्टी ती वाढवून घ्यायची, म्हणजे जे काही याचे कडे आहेत ते स्मूथमध्ये होते. ओके, बघू शकता अशा प्रकारे जसं तुम्हाला ठीक वाटेल तशा तुम्ही गोष्टी ऍड करू शकता. असं जर घेतलं आपण तेवढं बॉर्डरही होऊन जाईल अशा टाईपमध्ये. जे जसं म्हणजे प्रभाग क्रमांक वगैरे ऍड करायचा असेल किंवा लोगो टाकायचा, लोगोच ऍड करून घ्या, काय प्रॉब्लेम नाही. तर एवढ्या गोष्टी तुम्ही इथून ऍड करू शकता. इथून सिम्बॉल जर तुम्हाला लोगोच्या समोर जर काही काही हे टाकायचे असतील, काय बोलतात शेप्स वगैरे, इथून तुम्ही सर्कल पण छोटा ऍड करून टाकू शकता समोर इथे नावाच्या. बऱ्याच साऱ्या गोष्टी इथून तुम्ही ऍड करू शकता. तर एवढ्या गोष्टी झाल्यानंतर आता आपण जे काही एक लोगो टाकायचा आपल्या बॅकग्राऊंडला ते घेऊन घेऊ. इम्पोर्टवर क्लिक करतो, आता लोगो ऍड करून घेते. बघा जो काही सिम्बॉल आहे तो घेतलाय आपला आणि इथून करायचं याला टू बॅक करायचं आहे, म्हणजे त्यांचा जो सिम्बॉल आहे तो आपण ऍड केलाय. आणि याच्या काय याला काय करायचं, याची जी काही ऑपेसिटी ती कमी करायची. बघू शकता ऑपेसिटी ती कमी करायची जेणेकरून ते प्रॉपर असा सेट होऊन जाईल. आणि याची जे फिल्टर्समधून याची सॅच्युरेशन वाढवली ते एकदम प्रॉपर ते बॅकग्राऊंडला पण मॅच होईल, कारण की आपलं बॅकग्राऊंड थोडं रेडमध्ये आहे आणि हे जे त्याला पण आपण जर रेड इफेक्ट ऍड केला ते प्रॉपर सेट होऊन जाईल. इथून जर तुम्हाला स्ट्रोक वगैरे काय ऍड करायचं असेल तर तुम्ही करू शकता, पण स्ट्रोक ऍड केल्यानंतर बघू शकता आतमध्ये पूर्ण स्ट्रोक येऊन जाते ते. सॉरी शॅडो ऍड केल्यानंतर तशा प्रकारे येऊन जाईल ते, काय प्रॉब्लेम नाही, ते ऍड नका करू. आणि जर इथून काही स्ट्रोक वगैरे ऍड करायचं असेल तुम्हाला तर तुम्ही स्ट्रोक पण ऍड करू शकता. ठीक आहे, पण एवढं काय प्रॉपर वाटणार नाही कारण की आपण ऑपेसिटी कमी केली त्याला, त्यामुळे असंच ठीक वाटते. आता याला काय करायचं, तुम्हाला फोटोची एक मी सांगते फोटोला इफेक्ट देण्यासाठी. आता आता एक्सपोर्ट करण्यासाठी ते थ्री डॉटवर क्लिक करायचं, एक्सपोर्ट इमेजवर क्लिक करून इथून अल्ट्रामध्ये सेव्ह करायचं. सेव्ह टू गॅलरी केल्यानंतर एकदम एच डी मध्ये पोस्टर सेव्ह झालाय. आता आपल्याला लाईटरूम ऍप्लिकेशन ओपन करायचं आहे. आता बघा आपण लाईटरूम मध्ये जे काही फोटो आहे तो ऍड करून घेतलाय. आता जे काही गोष्टी आपल्या इथून मॅनेज करायच्या आणि जर लाईटरूम ऍप्लिकेशन कुठून डाउनलोड करायची याची प्रोसेस पण आपल्या आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितले, तुम्ही आधीचे क्लासचे व्हिडिओ बघा, तुम्हाला सर्व गोष्टी स्टेप बाय स्टेप समजतील. आता इथे एक्सपोजर तुम्हाला मॅनेज करायचं, ब्राईटनेस वगैरे वाढायचं ते वाढवू शकता. इथून तुम्ही हायलाईट पण कमी जास्त करू शकता. त्यानंतर इथून शॅडो पण बघा तुमच्या, आणि जसं तुम्हाला गोष्टी मॅनेज करायची तुम्ही इथून करू शकता. थोडं एक्सपोजर वाढवू आपण, थोडं ब्लॅक इफेक्ट आला चेहऱ्यावर त्यामुळे. त्यानंतर कलर्सवर जायचं आणि इथं मिक्सवर क्लिक करून जे काही ऑरेंज आणि रेड कलर हा चेहऱ्याचा आहे, ओके, तुम्हाला ही गोष्ट लक्षात ठेवायची. जर चेहऱ्यामध्ये थोड्या गोष्टी मॅनेज करायच्या असेल तर तुम्ही इथून हे गोष्ट हे जे काही कलर आहे ते मेंटेन करू शकता. ओके, त्यानंतर झाल्यानंतर इथे इफेक्टवर मेन आपलं प्रोसेस चालणार आहे. बघा इफेक्टमध्ये आल्यानंतर इथून टेक्स्चर वाढवायचं तुम्हाला, प्रॉपर टेक्स्चर वाढवून क्लिअरिटी पण थोडीफार वाढवून घ्यायची आणि त्यानंतर असे थर्डवाला पण ऑप्शन जो आहे तो वाढवून घेऊ शकता थोडा, म्हणजे जे काही व्हायब्रन्स वगैरे ऍड होण्यासाठी. ओके, इथं कलर जे कलर आपलं शार्पनेस आहे, ओके, कलर शार्पनेसमध्ये इथं डिटेलिंगमध्ये आणि शार्पनेस जे आहे ते वाढवून घ्यायचं थोडंफार.
जेणेकरून याला चेहऱ्याला इफेक्ट होऊन जाईल. ओके, आणि जे काही नॉईस रिडक्शन ते थोडंसं वाढवायचं फक्त आपल्याला. ठीक आहे, पाच पर्सेंट जरी वाढवलं तुम्ही तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही एवढा, कारण की ऑलरेडी फोटो कॅमेऱ्याचे आहे त्यामुळे तो चांगलाच आहे. ओके, इथून पाच पर्सेंट आपण वाढवून घेऊया. पाच पर्सेंट वाढवल्यानंतर आता इथे आपल्याला स्टार्टिंगला यायचं. ओके, स्टार्टिंगला आल्यानंतर आता इथे बघा एक ऑप्शन आहे कलरचा, कलरवर क्लिक करून इथे खाली जे व्हायब्रन्स ऑप्शन आहे तो वाढवून घ्यायचा. ठीक आहे, व्हायब्रन्स वाढवून काय होईल, जे पण तुमच्या पोस्टरमध्ये जे कलर आहे पूर्ण ते कलर पूर्ण इकडून डार्कमध्ये हो-, येऊन जातील, म्हणजे एकदम चांगले दिसायला लागतील ते. ओके, तर आता बघू शकता ही गोष्ट झाली. आता इथून इथून तुम्हाला काय करायचं ते थ्री डॉटवर शेअरच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आणि इथून सेव्ह टू डिव्हाइस करून घ्यायचं. आता मेन म्हणजे ह्याची PlP file कशी भेटणार आहे, आपल्या व्हिडिओला लाईक करायचं आहे, कमेंट, कमेंट पण करा, व्हिडिओ कसा वाटला तर काय माझं चुकलं ते पण कमेंटमध्ये सांगा, जेणेकरून नेक्स्ट व्हिडिओमध्ये सुधारण्याचा प्रयत्न करेल. आणि प्रत्येक व्हिडिओमध्ये सा-, असं सांगत असते की तुमची एक कमेंट मला मोटिवेशन देते, त्यामुळे तुम्ही नक्कीच कमेंट करायचं आहे. व्हिडिओ चांगला वाटला किंवा आवडला जरी नाही किंवा काही मिस्टेक असेल तर कमेंटमध्ये नक्कीच सांगायचं आहे. ओके, त्यानंतर आता PlP file कशी भेटणार आहे, तर तुम्हाला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, तर स्क्रीनशॉट काढायचा आहे. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअप नंबर आहे, व्हॉट्सअपला फक्त तुम्हाला स्क्रीनशॉट टाकायचा आहे आणि खाली टाकायचं जे जो व्हिडिओ पाहिजे त्याचा स्क्रीनशॉट काढायचा आणि तो पाठवायचा आणि टाकायचा PlP file. तुम्हाला लगेच त्याची PlP फाईलचं जी फाईल असेल ती भेटून जाईल, त्याला कुठलाही पासवर्ड नाही, फक्त तुम्हाला एक्सट्रॅक्ट करायची आणि पिक्सेल लॅबमध्ये ती ऍड करायची. तर ओके, आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्कीच सांगायचं. ओके, तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटू अशाच आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.